ओळखीन होते की नाही. आणि आणि विश्वास पटतो माणसाचा.
ओळखीने म्हणजे अनुभव मिळतोय.
बाबा या घरला गेलो आपण, जरी एखादे व्यवहार कुठला जर फोनवर करायचा तर इथे प्रत्यक्षात खरा आहे आणि खोटी गोष्ट नाही.
खरं आहे.
बाकी जाऊ दे, म्हणजे फसवाफसवीची कामं नाही ती.
नाही कळतंय. फसवी.
आता ही कडबा टाकला तर ती पाहुणा बघायला सुद्धा आला नाही. काय म्हणणार, तुमची तुम्ही आणून टाक.
बरोबर.
म्हणजे कारण काय, विश्वास असल्यामुळे त्याच्यामुळे मला जायची पाळी आली.
विश्वास
कसं होतं माहिती आहे का, आपण जरी नाही गेलो तर ती गाडी भरणार काय तर पाच पन्नास हजार घोळ करते. त्याचे पैसे आपण करेक्ट घेणार आणि माल कमी देणार, ते आपल्याला पापाची बसते. मग मग कामाचा खोळंबा होईना. सकाळीच मी सातला गेलो होतो लोक, असं झालं.
नाही, तुमचा अभ्यास लय मोठा पण त्यात.
कसं आहे माहिती आहे का, ती डोकी देवाला सगळ्यांनी दिलेली, बरं ज्याच्या त्याच्या मेंदूच्या प्रमाणे काम असते.
आता मी दीड दोन वर्ष झालं बघतोय आपला चॅनल, पण ह्यांचा बी कधी प्रसंग आला नाही तिकडे याचा.
हां, नाही बरोबर,
बोलवून घेतलं, आले, भेट दिली आम्हाला आणि तिने आम्हाला इकडं बोलवलं होतं, पण आम्हाला योगायोगाने यायला मिळालं.
नाही बरोबर आहे.
आणि तुमचा अभ्यास ही सगळं म्हणजे जग जाहीर सगळीकडे आहे, त्याच्यामुळं.
आणि वयाच्या बारा वर्षापासून पार तासगाव कोल्हापूर.
आणि तो चॅनल आम्ही बघायला सोडत नाही. परवा लेंगा घालताना तुम्ही म्हातार बाबा तुमच्या गावात आलं होतं, <laughs> लेंगा तुम्ही घालत होता आणि तिने हे केलं होतं, ती मुलाखत ऐकली.
हां, कोणतर आलं तरी सारखं म्हणजे काय ना काय चालू असते. आणि माणूस कसा आहे, एक दोन दिवसाला कोणतरी असं लांब माणूस पाहिजे काय असं सारखं चा चालू आहे.
हा,
ती जर लांब होय, नाश्ता करायला लावली
बारकावा जो आहे का नाही आताच्या पिढीत.
नाही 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 नाही, आता नको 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 नको, नाश्ता नको ना, कशाला
किती वेळ लागते? दोन मिनिटं, दोन मिनिटं लागत एवढं
नको नको, नाश्ता नको देवा,
वेळ होणार
लांब नाही यायचं.
नको नाश्ता नको.
मामा त्यात, नको नको, आपल्याला जायचं.
तुमच्या भेटीसाठी थांबलोय
हो.
नाही, कसं आहे मामा माहीत आहे, एवढ्या लांब नाही यायचं.
आणि तुम्ही असल्यामुळं पोराला ज्ञान मिळालं आणि पोराकडं आम्हाला ज्ञान मिळालं.
ही काय फायद्याची गोष्ट आहे सोडा. शाळा शिकल्यासारखं आहे. शाळा शिकलेला कोणाला वाटा भावाला जात नसतो, कोणाला जात नसतो.
हा, डोकं पाहिजे.
तुमचं डोकं पाहिजे काय सुद्धा, ही पहिला प्रश्न. काय ठीक आहे, ह्या ह्याच्यात दुसरं सुद्धा कोण आपल्यात लेख मागत नाही किंवा बा मागत नाही.
आता जिने जिने आपल्या चॅनलवर बघितलंय का नाही त्यांनाच अभ्यास आहे. बारकाव्याने जिने बघितलंय ते. आम्ही तुम्ही खरसुंडीच्या यात्रेत जाता, पंढरपूरला तुम्ही जाताय, तुम्ही प्रत्येक यात्रेत तुम्ही असताय,
होय, मी आज नाही वयाच्या बारा वर्षापासून एक सुद्धा जत्रा फिरली.
पण ती आम्ही अभ्यास करतो ना, ह्या माणसात खरी पारख काय आहे ही महत्वाची आहे ना.
एक दिवशी येडा मारून कालच कर्जनी जत्रा चुकली.